गौरी पूजन आहे का नाही, तर सामानाची यादी केली मारत्या. आता तू इकडे आता सामान आणायची जबाबदारी पद्धतशीर त्या यादीप्रमाणे घेऊन येशील काय, विसरू नको काहीच.
बरं शांताराम आता तुम्ही माझ्याकडे जबाबदारी दिली ना, तर काय टेन्शन घ्यायचं काम नाही आता. हा आता उद्यापर्यंत तुम्हाला सामान तुमच्या घरी हजर राहील. हा सकाळीच बराबर. भाण्या मी काय म्हणतो, बराबर सकाळीच तयार राहतो, त्याच गाडीत जाऊ आपण आणि घेऊन येऊ सामान जे पाहिजे ते यादीप्रमाणे. बरं मी काय म्हणतो आता, बरं मी काय म्हणतो जगण्या, हा गुळ लिहिला का म्हटलं? हा गुळाची आठवण नाही का लिहायची तुम्ही म्हटलं? हा नाही तर गुळाचंच काम आहे उद्या. हा आंबलीवर काय वाढा म्हटलं का? गुळ साखर वापरा का तुम्ही? हा गुळ लिहिला काय म्हटलं? साखर झाली, गुळ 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 तर नाही हो शांता मावशी. हा गुळ नाही म्हटलं याच्यात. हा लिहून घेऊ का म्हटलं गुळ? हा गुळ नाही सांगितला बा त्याच्यात.
अरे बरं झालं शांती, त्या आठवण दिलीची, गुळ लिहायची आठवण असून राहिली. कारण का परवा दिवशी लागन ना आपल्याला आमलीवर वाळासाठी. त्यात वक्ताची कोण मागितले आपण का साखर द्यावं का तेलीची माय बी त्याचं गुळही नाही आणला म्हणून शांताराम असं होते ते मग जेवणाच्या वेळेस खायला पाहिजे. गुळ लिहून घे रे बाबू रे.
बरं मी काय म्हणतो शांताराम भाऊ, हा डेकोरेशन बिकोरेशन कुठं? हा कोणाला सांगितलं म्हटलं गावात? हा काय घरच्या घरीच आहे म्हटलं. हा चांगलं करा म्हटलं थोडंसं. हा आता डॉक्टर नाही म्हटलं नल ते नेन ते. हा आणि तुम्ही काय भागू भागू नका करू याच्यावरच. हा चांगलं डेकोरेशन करा जा म्हटलं, काय बस नाही तर असंच द्यान.
हो ना, सांगितलं म्हणजे सांगा आता आपणच करू ना, घरी आहे ना आपण, बाकीचे पाहुणे गिवणे राहते येणारे, ते करू लागते आपल्याला. आता लक्ष्मीचं म्हणजे काय शेतकरणं म्हणजे चालू राहते, एकमेकाचा जरा न होते ना पूर्ण. हे म्हणते कोणी लायटिंग लावून, कोणी लायटिंग लावून, हे ते होते ना मस्त आपल्या घरच्या घरी पद्धतशीर करून आहे ना, गावातले आहे बाकी तू आहे हातभार लावाले.
बरं मी काय म्हणतो शांताराम भाऊ, हा आता घरी जातो. हा कसं बुडा बिडा अजून बोलवायला येईन फालतू. हा कायले त्याला तेल तपली करून. मी काय म्हणतो जातो आता, उद्या लवकर सकाळी उठायला लागून. हा आणि लवकर जा लागेल ना, ते सामान घेऊन या लागेल चिठ्ठीप्रमाणे. हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आणतो बरोबर सामान, गाडी भानूच्या गाडीने जाईन आणि घेऊन येईन. बरं ठीक आहे मग आता जातो, आता झोपायला लागेल लवकर.
बे मारत्या मी काय म्हणतो, बंदे गावात फिरल्यापेक्षा इथंच आहे ना फुलं. हां घेणं भडकन इथं फुलं घेऊन घेऊन चाललो तू घराकडे. हां चांगले आहे म्हटलं, पांढरे शुभ्र लागलेले. हां चाल ना, इथचे घेऊन घेऊ ना.
अबे भान्या तुला माहीत आहे काय? हा बंद्या गावात एका झाडाला फुल नाही राजा, आणि हिच्याच घराला कोण फुलं आहे? हा काही ना काही कारण असं मागूनच म्हणूनच ना. हा हे डायरेक्ट अंगावर इथून राजा भांडाले. हा मी तर हिच्या घरापासून दोन हात दूरच राहतो बा. हा तू जाशील तर जाय, नाही तर नको जाऊ बा. हा एक दिवस नाही आरती केली पुरडली, पण हिच्या घरी जाल पुरडत नाही राजा फुलाले. एवढी तर कच्च्या अशी बाई आहे राजा हे. हा हिच्या घरी जालेच नाही पुरडत कायली. हा पंक्तीत जेवण म्हटलं ना तरी नाही जाल पुरडत. हं? तू जाय बा, तू जाशील तर जाय, नाही तर मी येतही नाही बा.
अबे एवढा भेता का बे? हा कोण म्हणते? हा देवासाठीच वाहून राहिलं ना आपण, काय खाऊन राहिलं फुलाले? हा मी जातो म्हटलं. हा तू थांब इथं थोडंसं. हा जातो मी.
मायाबीन भाण्याचा गेला त्या मायाबीन आता कसाही आता हिंमत हा छाती वरत करून. आणि आता मायाबीन गुंफा बैल दिसला बिसला ना आता पिणार त्याला धरून अक्का पिणार ते बस. आता इथं आपल्याला काही थांबायला पुरत नाही रे बा, आपल्या तिथं जा लागून आता, इथं काही थांबण्यात काही अर्थ नाही आता.
हे त्या मायबीन तो मारता गेला वाटते, त्या माय आपल्याला टाकून दिलं वाटते इथं. हे त्या मायबीन आता हे सगळी जबाबदारी मायावर दिली काय बाबा? हा मंडपवाल्यानं माया इकडे पाठवलं, त्या माय मला फुलं आणायला पाठवलं काय, त्याच्यात मायाबीन मी बसला असा फुलं वेचत का कोणाच्या घरी? हा मायाबीन ती गुंफाबाजी आली ना बस आपलं पिशाच काढते त्या मायाबीन. अजून लवकर पायथा काढ घ्या लागन, बस इथून पाया लागून लवकरच नाही आली पाहिजे ना तर जे वर्षभरात कोणी बोललं नाही हे बोलून घेते बाबा. चाल लवकर भान्या, इथून काही थांबण्यात मजा नाही बाबा, चाल लवकर. च्या मायाबीन जे व्हायचं नव्हतं तेच झालं. त्या माय आली बा गुंफाबाई, आता काय म्हणते काय नाही, आता ऐकूनच घ्या लागन. <laughs> काय काय म्हणते गुंफाबाई? हा काय म्हणते बाकी ठीक? हा
बापा हा ठीक म्हणजे सगळंच ठीक आहे बा आपलं तर. हा आला काय म्हटलं इथं फुलं वेचाले नाही, फुलं वेचाले आला. तुमच्यासाठी लावले का रे हे? हा तुमच्यासाठी लावले का म्हटलं झाडे हे? हा सर्व हे घरं येऊन जाता आणि सगळे घेऊन जाता, घरच्यासाठी व्हायला नाही राहत फुलं. हा आमच्या ह्या बाहेरच्या मंडळासाठी आम्ही जमा करतो इथं आणि तुम्ही घेऊन जाता सकाळी सकाळी. हा आम्हाला काय रेन म्हटलं. हा आम्ही काय हे तिकडे काय काय वायू म्हटलं तिकडे? हा काय कागदाचे फुल वायू काय म्हटलं तिकडे? हा थांब आता तुझ्या बुड्याच ना सांगतो, थांब आता. हा असे कारनामे करणं आहे काही सोपटे आहे म्हटलं तुले. हा थांब आता कंदिले असा भेटतो अशी भेटून दे असा सांगतो ना तिले.
नाही ना नाही ना गुंफाजी, हा नाही आहे म्हटलं जाऊ द्या. मी काय म्हणतो, हा जास्त कला फाडल्यापेक्षा मी काय म्हणतो, लोक जमा केल्यापेक्षा हा इथं नाही हे टोपले घेऊन घ्या तुम्ही, फुलं जे मी तोडले ना हे घेऊन घ्या तुम्हीच बा, तुम्हीच वाया काय तुम्हीच साजरी दिसा आता. हा, काय करता आता तुम्ही देवाला फुलं वायाला नेऊन देऊन राहिले म्हणजे काही झाली बा. हा आता जाऊ द्या, आता चुकी झाली एकदाची, आता काही नेणार नाही बा. हा येऊन नाही पाहणार तुमच्या घराकडे बा.
बापा बापा बापा, हा, हा, तू म्हणजे येऊन नाही पाहणार ने नाही पडणार. हा ऐकून राहिलं तर म्हणजे जास्त बोलून घेशील का म्हटलं. हा हा तुझ्यापेक्षा मोठी आहे ना. हा ते समजत नाही त्या बापाने शिकवलं नाही म्हटलं. हा भेटू राहिलं कंदिलाले, हा भेटू काय म्हटलं. हा तोडलं तर घेऊन जाय म्हटलं ते, आता काही राग आणू नको बा. हा फालतू आता गणपतीचा सीझन आहे. हा दुर्गा आता गौरी आव्हान येते आता आज. हा, जाऊ दे आता काही तोंड दुखायला नको सकाळी सकाळी. हा जाऊ दे आता घेऊन जाते तेवढे तोडले तेवढे घेऊन जाय आणि बस आता याच्या पुढे यायचं नाही भाऊ. हा जा लवकर.
तेच म्हटलं आता काय बा, आता देवालेच आता वाय नाही. हा तुम्ही तिथं वाय ना काय ना, आता गणपतीला दुसऱ्या तिकडे वाय ना काय. हा आता सारखी भावना आपली एकच राहते. हा बरं बरं नेतो मी आता. बरं आता काही आता येणार नाही, आता झालं, आता एकदाची गलती झाली झाली बा.
हां, राम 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 म्हटलं. काय म्हणते बरं, म्या म्हटलं येता का नाही येत बा म्हटलं. हां, नाही कसं दोन वेळा झालं म्हटलं माईक अलाउन्स. हां, भक्त मंडळी लवकरात लवकर यावे म्हटलं. अन् आपले सदस्य नाही दिसून राहिले म्हटलं घनगणे साहेब. हां, आता आलं नाही आले, बरं झाले लवकर आले बा. हां, आरती करायला लवकर आता हे करून देऊ सुरुवात. हां, काय म्हणते मेहुणे बा आले वाटते नाही? हां, घरी आले वाटते, पाहुणे आले वाटते.
हो, आता चला म्हटलं, आता गौरी पूजन आहे आज, बसते महालक्ष्मी. तर आता गती गती पाणी येऊन राहिले आता. हा, सजावट करायला लवकर या लागेल ना. आता कसं आलं त्या यायच्या इच्छा आल्या, आता करू लागते ते थोडशा हातभार लावू लागते, म्हणून ते 7:30 वाजता झाली, 7 साडेसातले झाला म्हटलं. सकाळीच तुम्हाला आरती भेटते म्हटलं सकाळची, तर चाललो आलो बा आता.
अरे हो हो हो, आज आहे वाटते नाही? हां, आज आहे मग नाही गौरी पूजन. हो हो, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बरं, राम राम म्हटलं. मेहुणे बा, चला मग आरती आरती करून घेऊ म्हटलं आता. नाही करून घेऊ, चला.
हो हो, चाल ना चाल ना, वेळ होत असेल ना आरतीला. हो बरोबर आहे, चला चला लवकर.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
अरे मी काय म्हणालो मारत्या, चालला जा ना लवकर. हां, आता आरती झाली, सगळं झालं. हां, तू म्हणे आरतीसाठी थांबतो, आरतीसाठी थांबतो. हां, झालं ना आता, आरती झाली, सगळं झालं ना. हां, लवकरात लवकर जाय आणि ते सामान दे सांगितलं आहे ते घेऊन ये लवकरात लवकर. हां, ज्या चिठ्ठीप्रमाणे सगळं घेऊन ये. हो ना शांताराम भाऊ, मी सांगितलं ना, तेच तर म्हणालो येले. हां, आता चाल म्हटलं लवकर आणि घेऊन ये सामान. हां, मारत्या म्हणजे थांबून जाऊन ते थांबून जाऊन. हां, का आता कायची काम आहे काय मी दिले आता.
अबे भाना तुला नाही माहीत ना. हा, मी काय थांबलो असून शांताराम भाऊ, तुम्ही सांगा बरं मला. हा, मी काय थांबलो असून तुम्ही सांगा.
अरे बापरे भान्या, अबे का मला माहीतच नाही, मी देव घुमलो ना का. हां, काय गोष्ट करून आल्या मारत्या तू. हा, आता तुला माहीत आहे का तुले जे तू काय थांबला हे मला माहीत राहून गेले का? काही गोष्ट करून आल्या तू मॅडासारखा. हां, तू काल थांबला जाणले का वाट करू नको पाहू ना कायची. हां, अजून वेळ होईन तर अजून मला घरची बोंबलन. हां, जा लवकर.
पण मी काय म्हणतो शांताराम भाऊ, हा मी एकदाचा मुहूर्त बिहूर्त पाहून घ्या, काय कसं चांगला आहे का नाही आहे. हा वक्तात जाऊ आम्ही आणि गाडीचा पंक्चर होऊन जा टायर. हा, काय करता म्हणून त्यासाठी थांबलोय मी. हा काही साधू बिधू बोलावलं नाही गे मुहूर्त काढाले.
अबे लेका मारत्या, अबे लग्न होय का राजा हे? हां, येले कायले मुहूर्तन पुरतं पाहिजे. हां, अबे ह्याच तर दिवस चांगला राहते नाही लोक लेका ह्या दिवशी म्हटलं काय काय नाही करत कामं कोणचे. हां, माय ज्येष्ठ गौरी पूजन राजा हे काय माहीत बी तुले. हां, कोण दिन बी तुले पोरगी कोण दिन म्हटलं. हां, काय लेका गोष्ट करून राहिले हे त्या मायाबीन. जा लवकर, मी काय म्हणालो, चालला जा लवकर, येले काही मुहूर्त नसते, चालला जा गुपचाप.
बरोबर ठीक आहे. मला वाटलं माझ्या बियाला मुहूर्तच असते बा. बरं ठीक आहे, मी चाललो जातो मग. त्याचसाठी थांबलो होतो मी. जाऊ द्या मग आता, मुहूर्त फिरत नसते ना. चाललं चाल रे भाण्या, चाल लवकर मग, लवकर घेऊन ये सामान.
बरं मी काय म्हणतो शांती, हा ते बायाला सांगितलं नाही का म्हटलं? हा ते बाया डेकोरेशन करायला एवढ्या आल्या अंगोनीनं, हा त्याईचे काम रोज पाडून आणि त्याला रात्रीचं जेवायला सांगितलं नाही का म्हटलं? हा आपण देऊन देऊ ना जेवण. हा जाय सगळे सांगून दे म्हटलं. हा हे आठवून नाही राहणार म्हणून तुला सांगून दिलं, जा लवकर.
हमाय बाई, मी काय सांगितलंच नाही पाहा आता. हा, आता तुम्ही सांगतो म्हटलं आणि विसरून गेली. आता हे कामा कामात नाही आहे, विसरते ना. हा, मी काय म्हणतो, मी बाद जातो आणि सांगून देतो काय. हा, बाद झाडं झाडं जातो आणि सांगून देतो इले. हा, तुम्ही ठेवा इथं लक्ष ठेवा आता.
बरं जा लवकर आणि दे सांगून. हा एकदम काही धावपळी करत नको जाऊ. हा जाशील सांगायला आणि तुझ्याच कामं निघशील माया बिन तो. हा अजून वाढवा येईना. हा जाय लवकर आणि आरामशीर जाय.